नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरेश कुटे, the Kute ग्रुपचे चेअरमन आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेचे देखील चेअरमन. बीड जिल्ह्यातच नव्हे, मराठवाड्यात, महाराष्ट्रात आणि देशभरात तिरुमला ऑइल इंडस्ट्री असो की इतर उत्पादनं याच्यामुळे फेमस झालेले सुरेश कुटे आज मात्र त्यांच्यावर करण्यात आलेल्या करोडो रुपयांच्या अपहार प्रकरणातील आरोपावरून अटकेत आहेत. आता ते अटकेत आहेत म्हणजे सुरेश कुटे यांच्या खूप हाल अपेष्टा सुरू असतील, त्यांना रोज पोलीस टॉर्चर करत असतील किंवा प्रश्नांचा भडीमार होत असेल, त्यांना वेळच्या वेळी जेलमधलं जेवण दिलं जात नसेल किंवा पोलिसांकडून जे जेवण दिलं जातं त्यामुळे त्यांच्या तब्येतीवर परिणाम झाला असेल, अशा एक ना अनेक शंका सगळ्या ठेवीदारांच्या मनात असू शकतात किंवा सर्वसामान्य माणसाच्या मनात असू शकतात. पण असं काहीच नाहीये. म्हणजे सुरेश कुटे यांना पुणे येथून ताब्यात घेतल्यानंतर त्यांना आणि त्यांच्या पत्नीला सोबत बीडच्या एस पी ऑफिसमध्ये आणल्यानंतर ते ज्या पद्धतीनं पांढरा शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट किंवा कोरड करड्या कलरची बँक पॅन्ट जे काय असेल त्या वेशात जे होते आणि त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावर जे काही तेज होतं म्हणा किंवा जे काही हावभाव होते त्यात तसूभरही बदल झाला नाही. दाढीचा एक खुंटसुद्धा वाढलेला नाही आहे त्यांचा. याचा अर्थ पोलीस त्यांची शाही बडदास्त ठेवत आहेत हे जे आम्ही वारंवार सांगतोय ते खरं होतं. एरवी दुसरा जर का आरोपी असला असता तर तो लॉकअपमध्ये सुसाईड करण्याचा प्रयत्न करू शकतो किंवा इतर काही गोष्टी होऊ शकतात. ही कारणं देऊन पोलीसवाले त्याला अक्षरशः अंडरपॅन्टवर बसवतात. आता हा कायद्यात भाग आहे का नाही यावर वेगळे एक एपिसोड होईल, आपल्याला त्याच्यात पडायचं नाही. पण कुटेंना ज्यावेळेस बीडच्या न्यायालयात किंवा माजलगावच्या न्यायालयात पी सी आर संपल्यानंतर हजर करताना नेलं गेलं ना, चकाचक दाढी असल्यासारखी होती. म्हणजे यावरून पोलिसांची जी कार्यक्षमता आहे किंवा कार्यपद्धती ना ती लक्षात येते. आता तपास अधिकारी हे डीवायएसपी दर्जाचे आहेत, विश्वंभर गोल्डे, त्यांच्याबद्दल कोण काय बोलणार? कारण एस पी हेच स्वतः त्यांच्या समोर अर्चना कुटे बसलेले असताना त्यांना निदान नजर कैदेत ठेवा किंवा त्या कुठं बाहेर जाऊ देशात किंवा बाहेरच्या जिल्ह्यात जाणार नाहीत यासाठी एखादा पोलीसवाला त्यांच्या पाळतीवर ठेवावा एवढं सुद्धा एस पींना वाटलं नाही. कारण पोलिसांनी अर्चना कुटे असो, सुरेश कुटे असो किंवा अख्खी कुटे एम्पायर असो, यांच्या आपण सालगडी असल्यासारखं ते वागत आहेत अशी शंका आता येऊ लागली. कारण पोलिसांनी प्रॉपर पद्धतीनं जर का तपास केला असता किंवा प्रॉपर पद्धतीनं जर का कायद्याच्या ज्या काही चौकटी आहेत त्यामध्ये बसवून सुरेश कुटेंना अटक केलं असतं, ट्रान्झिट रिमांड घेतली असती पुण्यामधून, तर त्यांच्यावर अटक बेकायदेशीर आहे हा ठपका लावून घेण्याची वेळच आली नसती. बरं, माजलगाव कोर्टामध्ये ज्या ज्या चुका झाल्या ना सुरेश कुटेंच्या बाबतीत, त्या पुन्हा बीडच्या कोर्टात सुद्धा रिपीट केल्या गेल्या हो. मग यावरून जर का पोलीस मॅनेज आहेत किंवा पोलिसांच्या हेतूबद्दल शंका जर का आली पत्रकारांना काय आणि ठेवीदारांना काय, तर त्यांचं काय चुकलं? म्हणजे ज्या पोलीस दलातील एक पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडेसारखा माणूस एक करोड रुपयाची लाच मागताना जर का अटक होत असेल ना, त्या पोलिसांनी पुन्हा परत शेंगा झोडायच्याच नाहीत की आम्ही खूप प्रामाणिक आहे. ते किती प्रामाणिक आहेत ना हे खाडे प्रकरणावरून सगळं स्पष्ट झालेलं आहे. पोलिसांनी कशा पद्धतीनं त्या पतसंस्थामध्ये ठेवी ठेवलेले ठेवीदार असतील, त्यांच्याकडे काम केलेले कॉन्ट्रॅक्टर असतील, त्या ठेवी पतसंस्थेचे डायरेक्टर असतील किंवा त्या पतसंस्थेचे इतर कोणी लाभार्थी असतील, यांना कशा पद्धतीनं चुरून खाल्लंय ना हे खाडे प्रकरणावरून आता लपून राहिलेलं नाही. त्यामुळे पोलिसांनी या गप्पा मारू नये. मुळात काय की सुरेश कुटे हे खूप मोठे बिझनेसमन आहेत, त्यांचा हेतू शुद्ध आहे, त्यांना पैसे द्यायचे आहेत. अरे बाबा, पण ते आज तरी आरोपी म्हणून तुमच्या ताब्यात आहेत ना, मग तुम्ही त्यांची वकिली कशाला करायला लागलात? कुठल्याही पोलीस अधिकाऱ्याला जर का बोलायला गेलं ना तर तो हेच सांगतो, नाही नाही ते पैसे देणार आहेत असं आम्हाला वाटलं होतं म्हणून आम्ही गुन्हे दाखल करू नका असं म्हणलो होतो. आम्ही एस पींना बोललो होतो, एस पींनी देखील हेच उत्तर दिलं होतं, नाही आपण एक सहानुभूती म्हणून किंवा एक तक्रार दाखल झाली तर लाखभर लोकांचे पैसे अडकून पडतील म्हणून आपण. अरे पोलीस कधीपासून एवढी दया दाखवू लागले का? ही दया ही डोळ्यावर आणि तोंडावर पैशाची पट्टी बांधल्यामुळे दाखवली जात होती, हे आता सांगायला पाहिजे. पोलीस या बाबतीत काहीच बोलत नाही. त्यांची नामुष्की का झाली, अटक बेकायदेशीर जी काही ठरवली गेली ती वेळ का आली हे देखील सांगायला तयार नाहीयेत. पत्रकार परिषद एरवी किरकोळ कारणावरून घेऊन क्रेडिट घेणाऱ्या एस पींनी या प्रकरणात सुद्धा पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजे. का पोलीस दलाबद्दल शंका व्यक्त केली जाते, पोलीस का असं वागतायत हे कधीतरी सांगितलं जाणार आहे की नाही? माजलगावच्या प्रकरणामध्ये न्याय गुन्ह्यामध्ये जर का सुरेश कुटे आणि त्यांचा भाचा व इतर लोकांची नावं असतील, तिथं अर्चना कुटेंचं नाव नसेल, पण बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जो गुन्हा दाखल झाला, त्यानंतर बीड शहर पोलीस ठाण्यात जो गुन्हा दाखल झाला किंवा नेकनूर पोलीस ठाण्यात जो गुन्हा दाखल झाला त्यामध्ये अर्चना कुटेंचं नाव आहे ना, मग अर्चना कुटे कुठे आहेत? त्यांना आणण्यासाठी बीड पोलीस काय प्रयत्न करतायत? एस पींच्या कार्यालयात त्यांच्या कॅबिनमध्ये त्यांच्या समोर जर का अर्चना कुटे होत्या तर त्यावेळी निदान त्यांच्या पाळतीवर एखादा पोलीस का ठेवला गेला नाही? याची उत्तरं कधीतरी बीड पोलीस देणार आहेत का नाही? बरं, बीड पोलिसांनी त्यांच्या प्रॉपर्टीची माहिती गोळा करण्यास सुरुवात केली होती, त्यांच्या गाड्यांची माहिती गोळा करण्यास सुरुवात केली होती. बीड पोलिसांकडे किती माहिती आली माहीत नाही, पण आमच्याकडं न्यूज अँड व्ह्यूजकडं जी माहिती आहे त्यानुसार सुरेश कुटे यांनी जवळपास four wheeler, six wheeler, eight wheeler, ten wheeler, sixteen wheeler म्हणजे सोळा चाकी गाड्यापर्यंत जवळपास पाचशे गाड्या ह्या बीडच्या आर टी ओ कार्यालयात नोंद आहेत.
आर टी ओ ऑफिसला जर का पत्र दिलं तर ते तुम्हाला पाच मिनिटात दहा मिनिटात त्याची प्रिंटआउट देऊ शकतात. पण बीड पोलिसांनी हे केलंय का नाही हेच कळायला मार्ग नाही. जर का या गाड्यांची माहिती काढली तर पोलिसांच्या हे लक्षात येईल की या गाड्या ज्या कुटेंच्या नावावर होत्या त्या सगळ्या कर्जावर घेतलेल्या आहेत आणि ज्या ज्या लोकांचे ठेवीदारांचे त्यांच्याकडं मोठ्याल्या ठेवीदारांचे पैसे होते त्यातल्या अनेक ठेवीदारांनी या गाड्या ओढून नेल्या किंवा स्वतः विकत घेतल्या किंवा परस्पर कुणाला तरी विक्री करून आपले पैसे मोकळे करून घेतले. पण लोकांना हे कळायला मार्ग नाही. ज्यांनी कुणी गाड्या घेतल्यात ना त्यांची सुद्धा इन्क्वायरी होणार आहे, त्यांची सुद्धा चौकशी होऊन ते सुद्धा चौकशीच्या फेऱ्यात अडकणार आहे. एखाद्या पतसंस्थेबाबत किंवा एखाद्या बँकेबाबत किंवा एखाद्या इन्स्टिट्यूटबाबत जर का पोलिसात गुन्हा दाखल झाला किंवा तो जर का लॉसमध्ये गेला म्हणून तुम्हाला त्याची प्रॉपर्टी परस्पर विक्री करता येत नाही किंवा विकत घेता येत नाही. पण लोकांनी घेतली, आता त्यांची सुद्धा पोलीस चौकशी होणं गरजेचं आहे आणि ती होणारच आहे. पण पोलीस तिथं सुद्धा तोडी पाणी करतात की काय अशी शंका आता ठेवीदारांमध्ये सामान्य बीडकरांमध्ये चर्चिली जाऊ लागली. कारण पोलिसांची वागण्याची जी पद्धत आहे ना कुटे प्रकरणात ती अत्यंत संशयास्पद आहे. पोलिसांनी तपास ज्या पद्धतीनं केलाय ना तपासामध्ये जाणीवपूर्वक त्रुटी ठेवल्या की काय असा आता शंका येऊ लागलेली आहे. म्हणजे जर का सुप्रीम कोर्टाचा डिसिजन असेल किंवा सुप्रीम कोर्ट जर का असं सांगत असेल की एखाद्या व्यक्तीला जर का दुसऱ्या भागातून, दुसऱ्या जिल्ह्यातून किंवा दुसऱ्या प्रदेशातून जर का ताब्यात घेतलं तर तिथल्या लोकल पोलीस स्टेशनला नोंद करणं तर बंधनकारक आहेच आहे, पण तिथल्या कोर्टामध्ये देखील त्यांना हजर करून तिथून ट्रान्झिट रिमांड घेणं गरजेचं आहे. हा साधा नियम सुद्धा गोल्डे किंवा ॲडिशनल एस पी किंवा एस पींना माहीत नव्हता का? आणि जर का तो माहीत नसेल तर यांना या पदावर कसं काय शासनानं बसवलं अशीच आता आमचा प्रश्न आहे. म्हणजे हे सगळे गोल्डे असतील किंवा ॲडिशनल एस पी असतील किंवा एस पी असतील हे प्रमोशन होऊन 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 एस पी पदापर्यंत, डीवायएस पी पदापर्यंत पोहोचलेले. मग असं असताना यांना साधा तेवढा नॉलेज नसावा का? म्हणजे यांनी जी आम्हाला प्राप्त माहिती झालेली आहे की यांच्याकडं जो एफ आय आर दाखल झालेला आहे त्याची केस डायरी किंवा इतर जे काही पेजिंग करावी लागते ती सुद्धा नाहीये, हे दिल्लीच्या वकिलांनी उघडं पाडून दिले न्यायालयासमोर. असं जर का असेल तर तो आरोपी सुटणारच ना. बरं, हे मोठे आहेत, पैसेवाले आहेत म्हणून ह्यांना सोडण्यासाठी हे प्रयत्न सुरू आहेत का अशी देखील आता शंका येऊ लागली.
आणि दुसरं सगळ्यात आणखी एक यामध्ये आमचं जो निरीक्षण आहे ते असं दिसतंय की कुटेंच्या वकिलांनी न्यायालयात असं म्हटलेलं आहे, जी बहेस झाली त्या दरम्यान, की एक लाख लोकांपैकी काही दहा वीस लोकांनी फक्त एफ आय आर दाखल केलेले आहेत आणि त्यामुळं तेवढा मोठा प्रमाण आक्रोशाचं नाहीये किंवा लोकांची तेवढी ओरड नाहीये, लोकांचा आमच्यावर अजूनही विश्वास आहे. म्हणजे कुटेंना असं म्हणायचंय का की लाखभर लोकांनी ठेवी ठेवल्यात आणि त्यांच्या ठेवी बुडाल्यात म्हणून लाखभर लोकांनी गुन्हे दाखल केले तरच ते आरोपी होतील? हे कुटेंनी चमच्यांनी खाल्लं काय आणि जेसीबीनी खाल्लं काय? खाल्लेलं तर आहेच आहे ना. मग आता त्यासाठी एखाद्या व्यक्तीनं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया केली काय, लाखभर लोकांनी केली काय? त्यात वेगळं असं काय असणार आहे का लाखभर लोकांनी दाखल केल्यावरच त्याची दखल घेतली जाईल किंवा त्याची ग्रॅव्हिटी लक्षात येईल असं काही आहे का? जे काही मुद्दे मांडले जातात ना ते देखील एवढे विचित्र आहेत. आणि त्यामुळं आता खरोखर म्हणजे न्यूज अँड व्ह्यूज तर ठेवीदारांच्या बाजूनं आहेच आहे, त्यांच्या पै न पै मिळावी यासाठी आमचे प्रयत्न सुरूच आहेत, शेवटपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहणार. पण आता ठेवीदारांनी त्याचा विचार करायला पाहिजे की ज्या कुटेंच्या बाबत ठेवीदारांमध्ये सहानुभूती होती, कुटे वारंवार येऊन सांगत असल्यामुळे ते काही पळून जाणार नाहीत बाबा, ते प्रामाणिक वाटतात. आता ते कुटे अशा पद्धतीनं कायद्यातील पळवाटा शोधतायत किंवा पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत आणि आपला हात काढून घेण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळं आता ठेवीदारांनी जिथं जे जवळचं पोलीस स्टेशन असेल ना त्या पोलीस स्टेशनला जाऊन तुमचे दहा रुपये असो, दहा लाख असो की दहा कोटी असो किंवा शंभर कोटी असो, जाऊन गुन्हे दाखल केले तर आणि तरच कुटेंसारख्यांना जरब बसणार आहे, चाप बसणार आहे. अन्यथा हे कुटेंसारखे बडे धेंड हे कायद्यातील जे काही लूपहोल्स आहेत ना त्याचा आधार घेऊन या सगळ्या ठेवीदारांना चुना लावून कधी फरार होतील हे सांगता येत नाही. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.